मोबाईल उघडून पळाली.
कोण आले? श्राऊ,
<laughs> तुझा पोपट केला.
तुला मी आता सोडते का बघ. Hello everyone, good morning. So this is our second day in Kolhapur. तर आज सकाळी आमच्या श्रावस्तीचं आगमन झालेलं आहे. माझ्या मामाचा छोटा मुलगा, मो माझ्या छोट्या मामाचा मोठा मुलगा, त्यांची सून आणि श्रावस्ती. तर आज आहे संडे, तर आज पण फिरायचे काही प्लॅन्स आहेत. तर त्याच्या आधी नाश्त्याची तयारी, पोहे बनवते. श्रावस्ती मगापासून मागे लागली आहे.
अरे या पूर्ण पारगावचे पोहे बनवण्यात येत आहे इथे,
माणसंच तेवढे आहेत, तर आता काय करणार, माणसंच तेवढे आहेत.
पूर्ण पारगावसाठी.
आणि पप्पांनी बरोबर पोहे तर दही घेऊन आलेत लाडक्या जावई बापूसाठी, कारण ह्यांना
अरे हे आहे रे, हा धबधबा आहे रे जावई बापूचा.
कारण यांना पोह्यासोबत दही खायला आवडतं.
येस.
त्याच्यामुळे पप्पा सकाळी दूध दही सगळं घेऊन आलेत. जावई बापूला कमी पडाय नको.
मग
काय जावई बापू करमतंय का?
मग थंड थंड हवा, काय बाबा, चौ बाजून झाडी, काय तो डोंगर, काय ती झाडी, एकदमच ओके.
पुण्यापेक्षा भारी, पुण्यापेक्षा भारी.
हा मग काय नाही, जगात भारी तर पुणेच आहे. किती असू दे जगात भारी कोल्हापुरी, पण पुणे पुणे रे.
श्लाऊ
नाही.
खेळायला लागले. चालेल, आम्हाला खूप उशीर झालाय. पटापट आता नाश्ता करते. नाश्त्याची ऑर्डर मी घेतली आज. नाश्ता झाला की लगेच निघायचंय.
शाहू बोल बरं इकडे चल, आमचे सबस्क्रायबर वाढव ना जरा, बोल ना पटपट.
नाही.
अरे बोल थोडस,
अरे अरे बोल.
बोल बोल, सगळे त्यांना बोल,
थोडस बोल. काय करते तू?
बोल अ, अ,
आम्हाला आम्हाला सबस्क्राईब करा. तिकडे बोल.
बोल.
बोल अ, मी आतूकडे आले.
मी तुकडे आले.
<laughs> शाहू काय करते तू?
तिकट आहे, तिकट आहे.
शाहू तुला पोहे आवडतात? पोहे आवडतात तुला?
जय भीम कर.
तुझा बर्थडे कधी असतो श्रावस्ती?
आठ मार्च दोन हजार एकवीस.
बाप रे,
आणि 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 पूर्ण नाव सांग तुझं.
आम्हाला कळलं, आम्हाला एवढं पण येडं समजू नका. आम्हाला कळलं तुम्ही मोबाईल धरलाय. आम्ही शूटिंग, आम्ही काय, आम्ही मोबाईलमध्ये बोलणार नाही. श्रावस्ती, तुझा बर्थडे कधी असतो? बर्थडे
आठ मार्च दोन हजार एकवीस.
आठ मार्च दोन हजार एकवीस. एक क्लॅप करा आमच्या श्रावस्तीसाठी.
Clap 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 clap.
हा Shravu, तुझं पूर्ण नाव सांग.
त्याती नेहा निलेश मागाले.
श्रावस्ती नेहा निलेश वाघमारे.
नमस्कार मंडळी, तर आज आहे आमच्या kolhapur जर्नीचा दुसरा दिवस आणि आता आम्ही निघालोय फिरायला.
kaneri math, त्याच्यानंतर शाहू पॅलेस. एका दिवसात अ, जास्ती काही होणार नाही.
पॉसिबल होणार नाहीये.
हां, तर बघू. मला शाहू पॅलेसचं पण थोडंसं वाटतंय, पण ठीक आहे, आम्ही एक हां
चान्स आहे की नाही माहित नाही, कारण kaneri मठला पूर्ण दिवस ऑलमोस्ट जातो, कारण तो खूप मोठा आहे. आम्ही बघून आलेले आहे. अं, विशूने बघितला नाही, त्यामुळे त्याला फिरायला नेण्याचं नेतोय आम्ही.
येस. आणि कसं आहे, दहा पंधरा दिवस तरी मला वाटतं आमचा स्टे असणार आहे, त्यामुळे बघू, सगळं कव्हर करूया.
श्राऊ,
आणि आम्ही रेडी होऊन बसलेलो केव्हाचं आणि आमची मेवणी गाडी आणण्यासाठी गेले. अं, हे बघा, किडनॅपिंग स्पेशल गाडी आलेली आहे आमची. बाहेर तुम्हाला दाखवतो.
ए श्लाऊ, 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 हाय कर, जय
आणि आमची शाहू, शाहू हाय.
आता दोन गाड्या कशाला
भीम कर सगळ्यांना, जय भीम.
जे गाडी घेऊन आलेत हे आमचे मोठे मेवणे, आमचे हे निलेश दादा
आल्या? गाडी ड्रायव्हर घेतल्यानंतर लफडा होईल. आपली माणसं बसणार नाही ना, आठ माणसं बरोबर परफेक्ट आपण बसतो रे.
चला चला, फिरायला जायचंय kaneri math kolhapur.
आणि हे आमचे ड्रायव्हर
बेकार गरम झाले इकडे गाडीत बेकार झाले.
लाताड मेवणे, किडनॅपिंग स्पेशल गाडी घेऊन आलेले होते.
काय तुझ्या हात पकडा जरा, इकडून इकडून मधून नको जाऊ, इकडे साईड
घरची चावी पकडा.
आपली.
चला जर्नी स्टार्ट करूया.
चलो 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 चलो.
चलो चलो चलो,
हाय हाय करा ये.
चला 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 चला. श्राव, कुठे चाललो आपण?
मूर मूर
kolhapur फिरायला kaneri
बोल फिरायला.
बोल kaneri मठला.
ए, ए नेलपेंट बघा, ए नेलपेंट बघा आमची.
नेलपेंट बघा बाबा.
हा, आणि डोळे, डोळे दाखव तुझे डोळे, डोळे.
अरे वाव.
हा, आमचे डोळे बघा. हा, आम्ही मेकअप केलाय ना. हा कलर कुठला आहे?
Papa.
हा ब्लॅक. हा तो
Yellow.
अं, हा.
तर मित्रांनो, आपण पोहोचलोय kaneri math. अं, मुख्य शहरापासून एक तेरा किलोमीटर असं अंतरावर kaneri math आहे. अं, माझं फर्स्ट व्हिजिट आहे आणि मॅडम ऑलरेडी आलेले आहे, सेकंड व्हिजिट आहे. तर ही आमची टुरिस्ट गाईड आहे. बघू हिला किती आठवण राहते.
नाही, गाईड
अरे, हिच्या एवढा टुरिस्ट गाईड मी आजपर्यंत बघितलं नाही. म्हणजे ती ज्या ठिकाणावर गेली ना, तिला असं वाटतं की ना, म्हणजे आपल्याला माहिती असेल, आपण गेस करू शकतो, पण मॅडमला माहित असून सुद्धा काहीच माहित नसतं असं.
भरपूर चेंजेस झालेले आहेत.
हा हा हा.
मी स्कूल मध्ये असताना आलेली, आता किती सगळे थांबलेत.
अरे बापरे, अरे बाप. तुम्हाला मी बाहेरून व्ह्यू दाखवतो आणि बघून मला मी जेवढं ऑनलाईन व्हिजिट केलं, ऑनलाईन बघितलं होतं ना, खूप सारं एक्सप्लोअर करायला आहे आतमध्ये आणि मजा येणार आहे. तुम्हाला मी बाहेरचा एक व्ह्यू दाखवतो, त्याच्यानंतर आतमध्ये जाऊया.
हा, ऊन आहे पण वारं खूप छान आहे, त्यामुळे खूप छान वाटतंय.
तिकीट प्राइसेस, येस, आभाळ खूप छान आलेलं आहे आतमध्ये. ऊन व सावलीचा खेळ चालू आहे आणि मला असं वाटतं की पाऊस पडेल, पडला तर खूप छान मजा येईल.
हा, येस.
आणि मी तुम्हाला तिकीट प्राइसेस वगैरे जे आहेत ते डिस्क्रिप्शनमध्ये देईल. सध्या तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो आणि त्याच्यानंतर आपण आतमध्ये जाऊया. चला.
चला आतमध्ये जाऊ. बाहेर तिकीट प्राइस वगैरे दिलेलं आहे, म्हणजे बारा वर्षील बारा वर्षावरील जे आहेत त्यांच्यासाठी दोनशे रुपये तिकीट आहे आणि पाच ते बारा वर्ष वयोगटामधील जे लहान मुलं आहेत ना त्यांच्यासाठी हाफ तिकीट लागणार, म्हणजेच शंभर रुपये. आणि कॅश काउंटर पण आहे आणि ऑनलाईन पेमेंट देखील केलं जातं इथे. आतमध्ये काय काय बघायला मिळेल याचं असं इथे लावून ठेवलेलं आहे प्रेक्षणीय स्थळं. तर अशी एकूण सतरा स्थळं आतमध्ये आहेत, इथे तुम्हाला बघायला मिळतील. झाडाला मस्त कैऱ्या लागलेल्या आहेत, छान. असो, आपण पुढे जाऊ.
Way to museum. चला सगळ्यात आधी म्युझियमला भेट देऊया. श्राऊ
राव तिथे बकरी जवळ उभी राहा, जा जा बकरी जवळ उभी राहा, जा जा लवकर.
हाय,
बाजू दोघही बाजूला व्हा.
तेव्हा मम मम्मी फोटो काढते.
इकडे इकडे बघा श्राव, हाय कर असं, हाय कर असं, हाय कर.
इकडे बघ,
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
काय तिकडे श्राऊ?
असं कर, असं.
श्राऊ ते काय आहे?
असा उभी राहा, अशी
रिएक्शन.
अशी उभी राहा.
तर आम्ही आता आलोय म्युझियममध्ये. म्युझियम म्हणजे एक प्रॉपर जसं गाव वसलेलं असतं तसं इथे प- दाखवलेलं आहे, स्टॅच्यूज वगैरे आहेत इथे, तेवढं मला आठवतंय. म्हणजे एकदम प्रॉपर गावसारखं आहे सर्व.
आणि या गावातलं मी नागरिक आहे.
कुठल्या गावातला? <laughs> हां, तर एक खूप छान आहे. आणि साईड आम्ही आलोय संडेला, त्यामुळे गर्दी आहे, बट ठीक आहे, एवढी पण नाही आहे, बट आहे. आता काय करणार, सुट्टीचा दिवस आहे. <laughs>
वेकेशन आहे लोकांना.
Yes, vacation.
ए हॉन्टेड हाऊसला जाऊया आपण.
कुठे जायचंय?
हॉन्टेड हाऊस, भूतबंगला,
जाऊ जाऊ.
मारामार सगळं फिरूया.
भूतबंगला, भूतबंगला.
हा, म्हणूनच मी म्हटलं ना.
आणि आणि हे पण सांग, अशा प्रकारे नेहामधली एक लहान मुलगी जागी झालेली आहे. सगळं फिरायचं आम्हाला, सगळं फिरायचं.
हाय, सगळं.
ऑब्विसली सगळंच फिरायचंय.
हा, आणि हे म्हणून मी म्हटलं इथे पूर्ण दिवस जातो, कारण इथे आल्यानंतर दुसरं काहीच फिरायला होत नाही.
ठीक है, ठीक है, फिरेंगे.
खूप मोठं आहे कारण. अरे श्रावस्ती कुठे? अच्छा श्राऊ.
रन कर, रन. असं असं कर. हे बघ, हे बघ, असं, हे बघ, असं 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 कर. तिकडे बघून, तिकडे बघून. हा हा आणि अशी असं असं कर. हा.
असं असं कर, असं असं कर.
एवढे ते सोपं काय.
मी तुझा टॉम.
तू पळ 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 पळताना पळ पळ असं पळ.
मग तुम्ही बरोबर ना, पळा बोलली की पळणार.
चल श्रावू, चल बाळा, चलो.
जाऊ याच्यात बसते. जाऊ पाण्यात बसायची तुला. कसं जायचं? सेल्फ आहे, सेल्फ आहे. सेल्फ म्हणजे कळतं.
तुझ्यासाठी नाही बाळा ते.
चला पुढे जाऊया बाबू. हात पकड. एलिफंट कडे जाऊया. एलिफंट कडे जायचं, एलिफंट कडे.
कुठे एलिफंट? कुठे दिसला?
तो तिला एलिफंटचा क्रेज आहे आता सध्या.
कुठे दिसला? हा काय
थांब थांब थांब, चल हे बघ एलिफंट.
तिथे एलिफंट आहे?
कुठे एलिफंट नाव?
बाप रे,
आबा आणि
मोर आहे. हे एलिफंट आणि मोर आहे.
हे इकडे.
दादा तिचा हात पकडा.
मला माणूसच वाटलं खरं.
<laughs> खरं माणूस वाटतोय ना.
हा तुला हा कोण येतो फोटो काढायला मस्त है ना.
काय डॅडी?
अक्षू काय आहे?
गोंधळ गोंधळ नाही आपलं हे काय बुगू
गाबू बुबू वाला.
गुबू गुबू वाला बघा, हे बघा नॉलेज.
बुगू बुगू बुगू
गुबू गुबू वाला पोतराज आहे, पोतराज.
पोतराज.
गुबू गुबू वाला आला. लहानपणापासून घाबरवलेलं तेच आहे की नाही? ते गाव दाखवत चल तिकडे.
छान तयार केलंय, नमुना चांगलाच आहे.
व्हिडिओमध्ये बघताना असं वाटेल की खरं खरंच गावाची शूटिंग घेतली, पण एक त्यांनी एक देखावा केलेला आहे. देखावा घर आहे.
ए बोरिंग बघ, ते दिसतंय का?
हा हापसा वगैरे आहे. ते छोटासा गोठा आहे तिकडे घराच्या बाजूला.
मस्त गेलंय ना.
हम्म
तिथे ब्रिज दाखवलाय, देऊळ आहे, मस्जिद आहे,
कौलारू घर, मस्जिद आहे आतमध्ये, देऊळ आहेत,
पाण्याची टाकी.
टॉवर पण लावले गावात. विहीर, गावाची विहीर,
हा मग गावातली विहीर,
ते गावाचं प्रवेशद्वार,
गावाचं एंट्रन्स.
शाळा, गावातली शाळा. नाही, व्हिडिओ चालू आहे रे.
जीवन विद्या मंदिर,
नवजीवन विद्या मंदिर, नवजीवन.
जीवन विद्या मंदिर.
गावातले टाकी वगैरे छान आहे.
चला.
डेंजर आतमध्ये.
ऐक बापरे, किती छान आहे.
<laughs> ती बोलेल मी किती वेळा हाय करू.
हाय, चला चला, मी काढू का रे तुझं? इकडे मी काढतो.
हो, आपण कुठे आलो?
असू दे असू दे, तू बघ.
वाव,
हजार रुपये
ती कुठली लँग्वेज आहे?
कन्नड कन्नडा
कन्नडच असेल ना?
कन्नड आहे, कन्नड आहे, कन्नड.
कन्नडाच्या आत जाऊ नका.
हे साप बघ, साप साप आहे ते बघ.
कुठे? बाप रे.
हो, ही अक्षू बघ, अक्षू ते बघ, अक्षू. ही तिथं पण आहे अक्षू.
जाऊ दे आता, व्हिडिओ चालू आहे. हा अक्षू अक्षू.
अक्षू आहे तिथे.
हा ती अक्षू असली तर ना तो साप तू आहे, तो साप तू आहे.
मी नागराज.
हा
ही मम्मी
मानसशास्त्र मानसशास्त्र योग दर्शनाचा.
महामुनी
बरोबर.
व्यास मुनी, व्यास मुनी, वेद व्यास.
अणूंचा शोध लावला.
हा भाई, अणुचा शोध लावणार आहे महर्षी
महर्षी कणाद.
कुठल्या शतकात ते नाही लिहिलं ना त्यांनी?
हम्म, दिले खाली नाही.
कितव्या शतकात लिहिलं?
पहिला अणुशास्त्रज्ञ म्हणून कणादांचा उल्लेख आहे.
अरे बाप.
नाही नाही, इथे यायला
हा, मग एकाच ह्याच्यात येणार त्या गार्डन आणि हे.
एकाच ह्याच्यात येते ना सगळं.
द्रव्यामध्ये परमाणू असतात ही कल्पना प्रथम मांडली.
म्हणजे
अरे मम्मी पोचली.
न्यूटन न्यूटनच्या आधीचे ते.
हा, मग सगळ्यात पहिला महर्षी कणादांनी
नारद मुनी.
नारद, नारायण नारायण.
नारद मुनी.
अरे माझ्यासारख्याने यायचं नाही का?
झुकून झुकून यायचं.
डोक्याला लागतं माझ्या.
झालेल्या आहेत या गोष्टी.
किती लिहिलेलं आहे ना.
तिकडे पाणी
इकडे सोडतात ना.
इकडे जागा बसायचं आहे.
हे गौतम मुनींचं चरित्र.
इकडे बसतो, एक नाव बोर्ड लिहूया
हा हा, इथे बसणारच.
म्युझियम मध्ये. इकडे बसतो म्युझियम मध्ये.
श्रावस्तीला मस्त
तुझ्यासाठी ना.
हा.
तिकडे बाजूला दानपेटी ठेवा.
हा आणि काय केलं जितेश कांबळेंनी?
नको.
मोठे काम केले, सगळ्यांना एकत्र घेऊन आलोय.
जितेश कांबळेंनी रोहा रोहा पर्यटन विकास केले. रोहा हे जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ बनवलंय.
अक्षपाद गौतम.
हो या. बघ ते कसे बसलेत ना. गार्गी.
ये इकडं.
या, अजून पुढे खूप आहे.
जेमिनी जेमिनी कोण आहे?
ते पण जाणार होतं.
ऋषी.
अरे हा, इथे काय लिहिलं?
हो,
कोणतं?
हा बसा.
इकडे कोण आहे?
ए,
हा हेच बाकी आहे. हे हे कोल कोलाची समाधी लागली इथे. आ
हे शाहरुख मुनी आहेत.
<laughs> शाहरुख खानची.
शाहरुख मुनी काय काय
घाम आला शाहरुखला.
गुफेमध्ये राहतो ना रे मी.
चला
हे कोण?
बाबू कुठे गेला?
तो पुढे गेला.
हे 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 असणार
वाल्मिकी.
चोरल्यासारखं का वाटतं?
नाही, हे एकलव्य ना?
वाल्मिकी.
वाल्मिकी.
हा, एकलव्य नाही.
नाही आहे.
हो, काय केलंय श्राव?
महर्षी वाल्मिकी.
खडक.
हे आहे.
नाही, व्हेंटिलेशन चांगलं आहे.
हम्म.
हे कोण होतं?
बेकार गरम झालं असतं. आणि दगड आहेत नाही.
हर्षवर्धन.
हर्षवर्धन राजा, राजा ना?
वर्धन डायनेस्टी. हा,
हे योग आहेत सगळे.
वर्धान.
महान सम्राट.
योगाचे प्रकार
योगाचे प्रकार पण लावले.
श्रीकांत इन हेच आहे पंच.
ए अरे, योगा दाखवलंस की ना तू?
हा, योगाचे प्रकार आहेत ते सगळे भिंतीवरती.
हम्म. दादा सावकाश.
भीती वाटते, भीती.
ए, शाहू.
तो माकड.
श्राऊ मगाशी मगाशी आत्तू होती ना श्राव.
शाहू, आतू इकडे मागे आहे बघ.
महाभारतात
आतू ओरडते, शाहू तिकडे नको बसू.
हे सगळे
आपलं हे हिंदू रिअल रिअल आहे.
शाहू म्हणते मी इथेच बसणार आहे. बघा इथे अक्षू आहे.
काय माहिती आहे रिअल आहे.
नाही, रिअल आहे, मी सांगतो ना, रिअल आहे.
काय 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 रे?
भाई बोलला रिअल तर रिअल आहे. भाई ने बोला करने का तो करने का.
नाही, तिला लावायचं डान्स.
स्विमिंग वगैरे, स्पोर्ट्स वगैरे लावायचे, डान्स बिन्स असले नाही.
नाही नाही, तिला डान्स आणि सिंगिंगचे जास्त
नाही, तुझी हाईट वगैरे वाढेल.
हाईट वाढणार तिची.
तो तो विशाल, विशाल बघ बघ तिथे. अक्षय बघितला? विशाल बघ, विशाल ते बघ. ओय बापरे, ते बघ.
बाजूची मांजर होणार हा?
ए, मांजर आहे का तिकडे?
बाजूला गेल्यावर मांजर होणार, बाजूला गेल्यावर मांजर होणार.
हा. ए, लग्नाच्या आधीचा विशाल आहे रे तो. लग्नाच्या नंतरचा वेगळा आहे, पण तो लग्नाच्या आधी ते बघ असा होता. आता तो घरोघरी दिसतो. म्याव म्याव म्याव.
चला, टायगर इकडे आहे, चला.
चला चला, अडवून ठेवू नका लका.
चला, गर्दी होते, चला चला.
काय केलं?
पुढे बघा ना.
बस ऐसे ही.
ते मस्त केलं लाईटीचा वापर सगळीकडे असं ओपन ठेवलंय ना,
लाईट आणि अं, हवा
त्यामुळे व्हेंटिलेशन पण आहे.
व्हेंटिलेशन पण आहे ना तेवढं.
अच्छा, हे एकलव्य.
एक लाख.
हे बघ, हे आहे एकलव्य.
हम्म.
हे बघ.
वराह
हे बघ.
वराह मी
हे बघ, इकडे बघ.
गणित.
आयुर्वेद या प्रबंधात औषधी वनस्पतीच्या शास्त्राचे लेखन केले आहे. ते भीमपला यांच्या राजपरिवारातले विद्वान होते.
पण आम्हाला हे विचारत नाहीत ना प्रश्न, काय फायदा?
हा काय?
नाही विचारत. हे कोण होते?
चाणक्य आहे ना ते.
अरे त्या दोन दोन चाणक्य होते का? एक तर नाही आहे.
ए, इसको एडिट है, एडिट करो, एडिट करो. जिस जहां जहां भाई अपनी तारीफ करे वो एडिट करो, एडिट.
त्यांना जाऊ द्या.
त्यांनी काय?
कश्यप विज्ञानी होते.
अच्छा, ही गायनेकोलॉजिस्ट.
हा बघ, हे होते काश्यप.
सुश्रुत सर्जन ना.
तिकीट संभाल के रखिए, फिर से एक बार चेक होती है. फोटोग्राफी आप कर सकते हैं, दूर से कीजिए.
तर आम्ही बाहेर आलोय, झालं बघून.
कृपा करके मूर्तियों को
आता बघू नेक्स्ट कुठे नेत आहेत. इथे प्रॉब्लेम एक आहे की तिकीट तुम्हाला सांभाळून ठेवायचे. आता भाई पुढे गेलाय आणि भाईला माहितलं तिकीट कुठे आहे. अहो, तिथे लिहिले वीस पेक्षा जास्त लोकांनी पुलावर जाऊ नये.
गोंधळ घालतात तो लग्न गोंधळी.
चला, हे लस्सी आहे.
होय, सॉरी, तिरुपती.